गेलं की गेलंच नाही.
मंडळी नमस्कार. आपण आहे ना आता आपली बघा ह्या किया सेल्टॉसमध्ये, आपली किया सेल्टॉस आहे आणि किया सेल्टॉसमध्ये आपण करंदी पुणे ते लेह लडाख अशी ट्रिप आपण चालू केली. आपल्याबरोबर आहेत अनिल भोसले सर आहेत, आविदादा आहे आणि बापूसाहेब. कसं काय वाटतंय आता? आता आहे ना आपण आलेलो आहे इथं औरंगाबादवरून अं, धुळ्याला जाताना कन्नडचा घाट लागतो बघा. ह्या कन्नडच्या घाटामध्ये आणि भयंकर जंगल दिसतोय. सीन आहे ना एकदम जबरदस्त दिसतोय बा हा वा. आणि वेगवेगळे पक्षी आहेत ना, असले भयंकर आवाज करतायत ना, आम्हाला खरं तर थांबायचा मोह आवरला नाही. म्हटलं जरा थांबूया इथं कन्नडच्या घाटामध्ये. आणि हा पा एकदम जबरदस्त असं जंगल आहे इथं हे कन्नडच्या घाटामध्ये, मस्त वाटतंय. आता तुम्ही आहे ना कन्नडच्या घाटात येते रेग्युलर फक्त आता सगळ्या मंडळींनी फॉलो करा, लाईक करा. आपल्याला लेह लडाखची ही ट्रिप सगळी तुमच्याबरोबर पूर्ण करायची. एक नंबर आपण ट्रिप करणार आहे. सगळे पॉईंट्स तुम्हाला एक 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 करून दाखवणार आहे. आणि हा आता पहा कन्नडचा घाट, कसं काय वाटतंय कन्नडचा घाट, औरंगाबाद धुळे.